शो एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा पिंपरी चिंचवड शहराचा सचिटणीच म्हणून काम करत आहे मी विद्यार्थी दशेपासून राष्ट्रवादी काँग्रेस क्रियाशील कार्यकर्ता आहे अनेक आंदोलने ठिय आंदोलने केली आहेत विद्यार्थी दशेत अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सक्रिय प्रयत्न केले आहेत अनेक सामाजिक संघटनेत हिरीरीने सहभाग घेतला आहे पक्षातर्फे काढलेल्या अनेक मोर्चाला सहभाग घेतला आहे मी यासाठी युवकांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार आहे कारण देशात बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे त्यासाठी मला आमदार व्हायचंय पिंपरी विधानसभेचे विविध कामे रखडलेले रस्त्याची कामं असतील पाणी पुरवठ्याचं नियोजन असेल झोपडपट्टी पुनर्वसन बरोबर युवकांच्या रोजगाराच्या संदर्भात विविध प्रश्नांवर काम करण्यासाठी मला पिंपरी विधानसभेमध्ये संधी मिळावी याकरिता मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे उमेदवारी संदर्भात मागणी देखील केली आहे मी सर अनेक सातत्यपूर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम करतोय आदरणीय पवार साहेबांचे विचार तळागाळा मध्ये कसे पोचतील यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करत आहे आणि साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर आम्ही सर्वजण साहेबाच्या विचारांची बांधील आहोत आणि त्यामुळं आम्ही पवार साहेबांसंगीत राहिलो आणि शेवटपर्यंत या ठिकाणी राहणार आहोत आणि पवार साहेबांच्या विचारावरती आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेने आम्ही समाजाची पूर्ण ताकदीने आणि पूर्ण विश्वासाने सेवा करणार आहे आणि ही सेवा विधानसभेचा मी आमदार झाल्यानंतर हे ही सेवा चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यासाठी मी या ठिकाणी आमदार होणार आहे पक्षने तुमचा विचार काय करावा काय सांगा सर पक्षाने माझा विचार ह्यासाठी करावा की सगळ्यात महत्वाचं जे माझ्याकडे आहे ते म्हणजे पक्षनिष्ठा आहे लक्षात घ्या इमानदारी ही बाजारात भेटत नाही इमानदारी ही रक्तात असावं लागतं टॅलेंट तुम्हाला बाजारात भेटू शकतं पण तुम्हाला इमानदारी बाजारात भेटू शकत नाही निष्ठा तुम्हाला बाजारात भेटू शकत नाही आम्ही सर्व पवार साहेबांच्या विचारांना विचारांसंती चालणारे कार्यकर्ते आहोत किंवा पवार साहेबांचे विचार आमच्या रक्तात भिजलेले आहे आणि त्या दृष्टीने आज खऱ्या अर्थान आम्हाला साहेबांसाठी आणि या महाराष्ट्रासाठी या ठिकाणी काम करायचं आहे दे सर आमच्या पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचे गटतट नाहीये हा एकदम निव्वळ आणि खोटा प्रचार आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आमचं पूर्णपणे एक कुटुंब आहे प्रत्येक कार्यकर्ता हा कुटुंबातला सदस्य आहे त्या दृष्टीने आम्ही काम करत आहे आणि कोण कोणाचा पाठिंबा माग आहे हे आमच्या पक्षात तसलं चालत नाही आमच्या पक्षात तिकीट हे मेरेट वरती भेटत असतं ज्याचं चांगलं काम आहे त्याला निश्चितपणे न्याय भेटतो त्याला निश्चितपणे तिकीट भेटतं याचं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर निलेश लंकेसारखा सारखा अतिशय सामान्य घरातील माणूस पवार साहेबांचे विचार घेऊन जो समाजामध्ये गेला त्या निलेश लंकेंनी खासदारकी त्यांना भेटली त्यानंतर आमचे भगरे गुरु जे आहेत म्हणजे कुणाला वाटलं नव्हतं की आमचे इतके खासदार निवडून येतात फक्त आमच्याकडं विचारांची दौलत आहे त्याच्या मुळ आज आमचा प्रवास चालू आहे रोजगार मिळवण्यासाठी आमदार काय विजय आहे सर माझ्याकडं युवकांना रोजगार देण्यासाठी मी ब्लू प्रिंट वरती पूर्णपणे अभ्यास करत आहे कारण माझ्या लक्षात आलेलं आहे की समाजामधलं सगळ्यात जे समाजामध्ये आपल्या वाईट घटना घडतात त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर बीज काय असेल तर ते बीज आहे बेरोजगारी म्हणजे एखाद्या कुटुंबाला दोन पैसे त्यांच्या घरातील मुलगा कर्तबगार झाला आणि त्या मुलांनी त्यांच्या घरात दोन पैसे कष्टाचे आणून द्यायला लागले तर त्या घरामध्ये असणारा तंटा निश्चितपणे हळूहळू कमी होतो आणि ते कुटुंब सुधारित आणि सुसज्जित होत सर मॅडम महिलांसाठी माझ्याकडं खूप चांगलं विजन आहे त्याच कारण आहे की आपल्या देशामध्ये महिलांचा या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि आदरणीय पवार साहेबांचं महिला विषयक जे धोरण आहे हे निश्चितपणे महाराष्ट्राला विकासाच्या गतीकडे घेऊन जाणार धोरण आहे आणि त्या धोरणाचा अभ्यास करून आपल्याला समाजातील तळागाळातील आपल्या महिला भगिनींला काय न्याय न्याय देता येईल त्यासाठी या ठिकाणी आम्हाला प्रयत्न करायचा पण आता काही स्पष्ट नाही कुठल्या पक्षाला जागा सुटेल जर तुमच्या पक्षाला रोहित धरून जागा सुटलीस उमेदवारी नाही मिळाली तर पुढे काय करणार सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी कुठल्याही प्रकारची बंडखोरी करणार नाही आहे महाविकास आघाडी जी आहे जी आमची अभेद्य आघाडी आहे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्हाला आमचे नेते आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही महाविकास आघाडीचे तिन्ही तिन्ही विधानसभेतले उमेदवार जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने निवडून कसे येतील या याकडे प्रयत्न करणार आहे पुणे पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा